आम्ही जे बोलतो तेच करतो आणि जे करता येईल तेच बोलतो. फुकाची म्हणजे तोंडाची फुकटची पाटीलकी करत नाही घरात बसून. हा, घरात बसून आपण उंटावरून शेळ्या हाकत नाही. तुमचा एकनाथ शिंदे फेस टू फेस काम करतो, फेसबुक लाईव्ह नाही.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अक्कलकोटच्या दौऱ्यातून विरोधी शिवसेना पक्षनेते उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडत शिवसैनिकांना आपल्या फेस टू फेस शैलीची आठवण करून दिली. आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो, घरात बसून उंटावरून शेळ्या हाकल्या जात नाहीत, अशा शब्दात त्यांनी अप्रत्यक्ष टीका करत वातावरण तापवले. शिंदे म्हणाले, आम्ही लोकांच्या डोळ्यात डोळे घालून काम करतो, फेस टू फेस टू live नाही. स्वामी समर्थांनी सांगितले होते, आळशी लोकांचे तोंड पाहू नका, स्वामींचा आशीर्वाद अक्कलकोटच्या जनतेच्या पाठीशी आहे, अशा शब्दात एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर शाब्दिक हल्ला चढवला आहे.
आणि म्हणून मी लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावांना एवढीच विनंती करतो, तुम्ही काही घाबरण्याची गरज नाही. स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं स्वामी समर्थांचा आपल्या सगळ्यांच्या मागे आशीर्वाद आहे. आणि म्हणून सिद्धराम म्हेत्रे यांच्यासारखा पॉवरफुल नेता तुमच्या सोबत आहे, आहे ना? त्यांच्या जोडीला शंकरजी म्हेत्रे आहेत. शंकरजी म्हेत्रे पण पॉवरफुल आहेत आणि त्यांच्या पाठीशी एकनाथ शिंदे आहे. त्यामुळे टायगर, यस बड्डा शिवसेनेचा टायगर, ओके. आणि म्हणून म्हेत्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली या नगर परिषदांचा विकास होईल. आणि म्हणून अक्कलकोटचा एकच बाणा, पुन्हा निवडून आणा धनुष्यबाण.